नमस्कार, मी श्रद्धा हांडे. अलबत्या गलबत्यामध्ये मी राजकन्येची भूमिका करते. तुम्हाला कळलंच असेल की अलबत्या गलबत्या येत्या 15 ऑगस्टला एकाच दिवशी एकाच नाट्यमंदिरामध्ये 6 प्रयोग करण्याचा विक्रम करते. खरं तर एक कलाकार म्हणून माझ्यासाठी सुद्धा ही खूप आनंदाची गोष्ट आहे. RatnakarMatkari काका यांच्या जादुई लेखणीतून अलबत्या गलबत्या जन्माला आला आणि तो आजही प्रेक्षकांना तितकीच भुरळ पाडतो जेवढी त्याने 50 वर्षांपूर्वीही पाडली. अलबत्या गलबत्याने आता 800 प्रयोगांचा टप्पा पार केलाय. अनेक विश्वविक्रम करण्याचे अलबत्या गलबत्याला आम्हाला सवयच आहे. आम्हाला ठाम वेडे असं म्हणालात तरी काही हरकत नाहीये, कारण हे वेडेपणच आहे की आम्ही अशा प्रकारे हे प्रयोग लावतोय. खरं तर आम्ही जळगावमध्ये नुकतेच 4 प्रयोग केले, तेही हाऊसफुल झाले आणि 15 ऑगस्ट 2018ला आम्ही एकाच दिवशी 5 प्रयोग केले, तेही ह्याच नाट्यमंदिरामध्ये, म्हणजे श्री छत्रपती शिवाजी नाट्यमंदिरामध्येच आम्ही हे प्रयोग केले, ते हाऊसफुल झाले. सांगायला म्हणजे एक आनंदाची गोष्ट अशी वाटते की कुठल्या नाटकाचे टेलिव्हिजनला अशी जाहिरात नव्हती जी अलबत्या गलबत्याच्या माध्यमातून सुरू झाली. म्हणजे झी मराठीचं कौतुक आहे की झी मराठीने अलबत्या गलबत्याला घरोघरी पोहोचवलं, ते प्रेम मिळालं, लाखो लोकांपर्यंत अलबत्या गलबत्या पोहोचला आणि नाटकाला रिपीट ऑडियन्स आहे. मुळात मुलं ज्या प्रकारे प्रेम करतात, म्हणजे नाटकातल्या प्रत्येक कलाकारावर प्रेम करतात. त्यांना चेठीण आवडते, अलबत्या आवडतो, राजकन्या आवडते, राजाही आवडतो, मांजर, कुत्रे, म्हणजे त्यांना हा फॅन्टॅसी प्ले जो आहे ना, ते धमाल मजा मस्ती करतात, आमच्याशी गप्पा मारतात. नाटक संपल्यावरही त्यांना आम्हाला भेटावं असं वाटतं, आमच्यासोबत टाइम स्पेंड करावा लागतो, म्हणजे त्यांना आवडतं. तर ही यापेक्षा वेगळी आनंदाची गोष्ट कुठल्या कलाकाराला नको असेल. म्हणजे हे मायबाप रसिकांचं प्रेमच आहे ज्यामुळे आम्ही अलबत्या गलबत्या इतका सक्सेसफुल रन करू शकतो. आणि अर्थात आमचे निर्माते RahulBhandare, त्यांचं कौतुक करावं असं वाटतं ह्या बाबतीमध्ये, कारण ही गोष्ट त्यांनी खूप छान पद्धतीने अलबत्या गलबत्याला रन केली. म्हणजे अलबत्या गलबत्या हे नाटकच celebrity प्ले आहे खरं तर. ह्या नाटकात आमच्या कोणी स्टार नाहीये, पण ह्या नाटकात जेव्हा आम्ही हे कॉस्ट्युम घालतो ना, तर आम्ही स्टार होऊन जातो खऱ्या अर्थाने. म्हणजे मुलांना ते गेटअपमध्ये इतकी भुरळ पडते आणि छान वाटतं आम्हाला, ह्या मुलांचं प्रेम आम्हाला मिळतं. आणि सांगायला असं वाटतं की जसं मगाशी आपली चर्चा झाली की बालरंगभूमीसाठी काय केलं पाहिजे, तर खरं तर मुलांना थोडंसं TV असेल, मोबाईल असेल, व्हिडिओ गेम आहे, आता वेब सिरीज, ऑनलाईनचं इतकं क्रेज झालं आहे बाहेर, तर त्यापेक्षा मुलांना थोडंसं हे ज्या ॲक्टिव्हिटी आहेत ह्या लहान मुलांसोबतच्या घडणाऱ्या थिएटरच्या स्पेशली, तर त्यामध्ये पालकांनी मुलांना इन्व्हॉल्व्ह केलं पाहिजे. अलबत्या गलबत्या हा एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट सुद्धा म्हणू शकतो आपण, कारण जी मुलं घरात सुद्धा बोलत नाही ती इथे येऊन बोलतात. म्हणजे त्यांना आम्हाला अरे शांत बसा असंही बोलावं लागतं कधी कधी. म्हणजे हे ह्या अलबत्या गलबत्याचं श्रेय आहे म्हणायला हरकत नाही. आणि मुळात आपली जिथे महाराष्ट्रात जेवढे नाट्यगृह आहेत, खरं तर ती नाट्यगृह जपली गेली पाहिजे खऱ्या अर्थाने.
त्याची जी दुरुस्ती असेल, जे आहे मेंटेनन्स आहे, तो खऱ्या अर्थाने खरंच महाराष्ट्र शासनाने ते लक्ष देऊन पाहिलं पाहिजे, कारण आपली ही संस्कृती आहे आणि ती जपणं प्रत्येक कलाकाराचं आणि marathi माणसाचं कर्तव्य आहे. हे मी तुमच्या माध्यमातून बोलतेय. आणि 15 ऑगस्टला जो हा वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे त्यासाठी तुम्ही नक्की या. कुणी अजून AlbattyaGalbattya पाहिलं नसेल तर प्लीज नक्की मजा धमाल मस्ती करायला आमच्यासोबत नक्की या. Thank you. नाटकाचं वेगळं पण एकतर खऱ्या अर्थाने मी म्हणाले की हा एक कॉस्ट्युम प्ले आहे. तर मुलांना जंगल दिसतं, त्यात ती चेटकीण येते, मग ते ती घाबरवते, मग ती परत मुलांवर प्रेम करते, मग राजकन्या होते, राजकन्याचं लग्न होणार की नाही ही क्युरिओसिटी असते अलबत्या गलबत्यासोबत. आणि त्यात मांजर, कुत्री, तर हे सगळं मुलांना ना खेळवून ठेवतात. म्हणजे मुलांना असं वाटत नाही की आता मी मोबाईल काढून बघू की मी काही इथे खेळत बसू, असं वाटत नाही. म्हणजे RatnakarMatkari काकांनी ज्या प्रकारे त्याची बांधणी केली, चिन्मय दादाने ज्या प्रकारे त्याचं दिग्दर्शन केलं आणि ऑफकोर्स आमची प्रोडक्शन क्वालिटी, म्हणजे अद्वैत थिएटरनी ती क्वालिटी मेंटेन केली. आज कुठल्याच बालनाट्याचे सीझन सोडला तर प्रयोग होत नाही. आम्ही दर महिन्याला 20 ते 25 प्रयोग करतो. म्हणजे हे बालनाट्य हे सीझनल नाहीये, हे कंटिन्यू राहणार आहे, कारण AlbattyaGalbattya हे अजरामर आहे. 50 वर्षापूर्वी त्यांनी 400 प्रयोग केले होते तेव्हा, त्यानंतर आज आम्ही आता 800 प्रयोगांचा टप्पा पार पाडलाय आणि रसिक प्रेक्षकांचे आशीर्वाद असणार म्हटल्यावरती आणखीनच आम्ही तुमच्या मार्फत मायबाप रसिक प्रेक्षकांमुळे आम्ही नक्कीच 1000च्या पुढे प्रयोग करू अशी आशा आहे.